आपला आणि संविधानावरती हल्ला झाल्यावर आपल्या आयुष्य उद्ध्वस्त केला शहीद केला असा सोपना सूर्यवंशी दोघही आज या पॉलिसी सत्तेचे

या लोकांनी अशाच काही चाचपण्या केल्या आणि त्यानंतर मणिपूर जात होता दोन तीन महिने मणिपूर जात होता अरे क्रिश्चनाच्या मैदाना रस्त्यावरती काढत होते त्यानंतर आपण पाहिलं मुसलमानाच्या विरुद्ध यांचा काय स्थान चाललं होत आजचं प्रत्येक अखिल भारत खोदून टाकणार की काय आणि प्रत्येक ठिकाणी यांच्या मंदिरावर जा

तुम्हाला जातायचा तुमच्या अर्धी हल्ला करायचा परंतु माझा भीमाचा छावा सगळ्यांना त्यांच्या घशामध्ये त्या भीमा परिणाम असं तो स्तोर उत्तर दिला की त्यांची माय व्हॅली नाही परंतु आता परत सत्ता आल्यावर आज परत एकदा या हराम खोरानी या इथं परत एकदा आंबेडकरी समाजाला नंतर दिलेला आहे मी नरेंद्र त्या इतिहासाला देवेंद्र फडणवीस सांगतो या आंबेडकर चवळीला आणि आंबेडकर जनतेच्या घशामध्ये तोडामध्ये हात घालण्याचा प्रयत्न करू तुझा हात हात काढून देण्याची हिंमत या आंबेडकरी जनतेमध्ये आहे कारण इथं काय चाललेलं आहे इथं आम्ही आंबेडकरवादी तमाशा म्हणून बघणार नाही माझा आपल्या सर्वांना आव्हान आहे तुमच्याकडे व्हिडिओ क्लिप असतील तर हा कोण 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 त्या ठिकाणी आपल्या आप मैदानवरती आणि आपल्या घरांवरती कोण कोण तिथे रात्रीच कॉपी ऑपरेशन करत होते त्यांचे फोटो ठेवा आणि प्रत्येकाला नंतर काही दिवसाने आपण भगवानची लायकी आहे मला माहिती आहे ही साली भेटण्याची आवडत ही आपल्याला कष्ट होत आहे असां सम तुंहिंजे आई हा माना अवल आहे आंबेडर सैन समर समायो आज या इथ लोकनेते वाकोडे यांचा सुद्धा बैठका गेला कारण त्या मध्ये नंबर एक ला गुन्हेगार म्हणून वाकोडेच नाव ठेवण्यात आलं आश्चर्य एवढा वयस्कर माणूस तो आपल्या मध्ये कसा सामील होई कारण कंटिन्युअस मी त्या दिवशी या सर्वांच्या सफात होतो आणि उलट आमचे अनेक कार्य करते फक्त महेंद्र साळगे बाकोडे दादा आणि अनेक कार्य करते त्यांचा शांत करण्याची ना एक आणि यायचं हा परभणीचा वाघ याला मुद्दाहून दोघण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला असा मला जाहीर आरोप आहे आणि त्यामुळे या सर्व गोष्टीचा त्यांना आधीच हार्टचा प्रॉब्लेम बी प्रॉब्लेम प्रॉब्लेम एक प्रश्न असताना त्यांना हा एक मोठा आणि त्यानंतर त्या पोलीस कस्टडीमध्ये आमचा शहीद चौक सुवाशी झाला त्यानंतर खरं म्हणजे त्यांच्या हृदयावरती एवढा प्रेशर आला की सका त्याला सकाळपासून त्याच्या छातीमध्ये जेव्हाची बातमी आहे की तेव्हापासून त्याला घरच्यांनी सांगितलं मला आशिष म्हणून सर मी विनंती करू होतो आपण हॉस्पिटलला उपते जेव्हा त्याला काय करावं काय न करावं असं होत आणि त्याचा माझा संपर्क सुद्धा होता की जे झालंय हे पोलीस प्रशासनाने उत्तम केलेला आणि म्हणून आज त्यांचा मृत्यू सुद्धा या पोलीस प्रशासनाने त्याला जबरदस्तीने या केसमध्ये गुंतम केलाय हे आता लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यासाठी माझा परवडी करायला मन आहे खऱ्या अर्थाने परभडी करायचा आणि खऱ्या अर्थाने बाबा ज्याला तुम्ही सोडून तो आपल्या बळीदारीचा सर्व जनतेला झालेला आहे परंतु याचा बदला घ्यायला पाहिजे हे लक्षात घ्या कारण बाबा साहेबांनी सांगितलंय वर्ष शंभर वर्षा एक दिवस वाजवण्यासारखा आणि त्यामुळे आपली चळवळ स्वाभिमानी आहे अत्यंत आतीने या महाराष्ट्रामध्ये आपले लोक प्रगती करत आहेत मी आपल्याला सांगू इच्छितो की सर्व मराठवाड्यात होत आहे कारण काय मराठवाड्यामध्ये मी अनेक वेळा कि बाबासाहेबाच्या काळामध्ये कोकणा सिस्टीम होती आणि म्हणजे संपूर्ण गावचा आणि आपल्या लोकांना अत्यंत वाईट वाहून द्यायचा की प्रत्येकाला वेगळा खोत असायचा नेहमीच उच्च होणार असायचा सांगायला लोक तुमच्या समाजातले असतील बाबासाहेबांना ऐकता हे सत्ताची गोष्ट आहे की बाबासाहेबांना काही आपलेच कार्यकर्ते बोगण्यास आले की बाबासाहेब या खोताने आम्हाला जड रोषणी केलाय बाबासाहेबांना सांगितलं जा आणि जो जास्त त्याचा कुटुंब संपूर्ण टाका आणि त्यावेळेस त्यावेळेच्या कार्यकर्त्यांनी जाचोली मधलं एक खोताचं संपूर्ण कुटुंब संपवलं आणि त्यानंतर आपण पाच असाल तुम्ही कोकणात कधी जात असाल तर तुमच्या लक्षात येईल आपली घरं फक्त आठ दहा असतात पण कोणाची माय वीर नाही का आंबेडकरी लोकांच्या घराला हात लावायची मला अपेक्षा या मराठवाड्यात तुमचा की तुमच्या अशा पद्धतीचा असतो त्याच्यामुळे मराठवाड्यामध्ये निर्बिडपणाची काही बघू शकतात कारण आज या पोलीस प्रशासनाची का केलेलं आहे या पोलिसांचे सुद्धा चेहरेपट्टी करून ठेवा असं माझं आपल्याला म्हणणं त्याशिवाय